Hit the ball down the ground,
किरणप्पा काळगाव शेळगाव आणि
back of a length. The ball is going to hit the stumps, the bail level just a bit higher.
उत्तम शेठ Badlapur यांचा बाजी.
Nearly narrowing your options of hitting a six.
किरणप्पा कालगाव शालगाव आणि उत्तम शेठ यांचा Raina सात हजार सात.
Sweeps the sweep definitely. Yes, it is. Doesn't come off the ground for Tristan Stubbs. He goes to have a word with his captain.
Khed शिवापूरकरांचा वजीर नऊशे सोळा.
We are upstairs it goes.
शिरसवडीकरांची हिंद केसरी रायफल.
To the umpire Director, review by L B W.
Koregaon Hind केसरीचा मानकरी Hind Kesari Ladu.
The original decision is out. I checked the feet and it's a fair delivery. Can we have front on spin vision, please?
Datta Patil Jhare यांचा हिंद केसरी चारी खांदी पब्लिकचा बादशाह हिंद केसरी पाखऱ्या. ट्रिपल हिंद केसरी original पब्लिकचं भिताड ट्रिपल हिंद केसरी बाजी.
Okay, can I please have outer Outer edge coming up. Clear gap between bat and ball. When it hits the pad, I'm satisfied there is no bat involved.
Hind Kesari नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
Can we go to ball tracking when ready, please? Original decision out, action outside, impact in line, wickets hitting.
पुसेगाव हिंद Kesari हरण्या सहाशे बावीस आणि महान भारत केसरीचा मानकरी हरण्या.
I'm going to ask you to go back on field to Ari. Stick with your original decision, Ari. Stand by. Signal now.
वडकीकरांचा महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी बैजा शेठ.
What's his story in New York Stand there? He goes for twelve, sixty-eight for three at time.
जुळेवाडीकरांचा हिंद केसरी राजा. हिंद केसरी पक्षा अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर. हिंद केसरी भुंगा साई. बबनदादा चव्हाण लासुर्णे यांचं काळीज हिंद केसरी रोमन शेठ. रुस्तमे हिंद केसरी महान भारत केसरी आणि वन बी एचचा मानकरी कळंबीकरांचा हिंद केसरी शंभू. कळंबीकरांचा घरचा साज सरपंच. एक काळ गाजवलेला वाघेरीकरांचं गुलाबी वादळ हिंद केसरी बादल शेठ. स्वरा माणिक बुधावले यांचा हिंद केसरी माणिक शेठ.
Always a superhero
फौजींचं काळीज हिंदकेसरी यक्का.
We want to watch cricket's future heroes before everyone else.
धनगरवाडीकरांचा white gold master triple one. Sambhaji Aba Kale यांचा व्हाईट गोल्ड ठाकूर. चालू सीझनचं सुनामी म्हणले जाणारं घोटकरांचं वादळ छोटा सर्जा. एक कोटी दहा लाखाचं मशीन मास्तरांचा महिब्या. फोर बाय फोर कबाली. अंबरनाथ आणि वाटेगावकरांचा महाराष्ट्र केसरी बादल. आखीव राखीव बांधा असलेला, देवाने फुरसतीत घडवलेला पिस्टन बावीस अकरा. चालू सीझनची विक्रमी खरेदी कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या. खटाव तालुक्याचे मुलुख मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे महान भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव. चालू सीझनला जाईल त्या मैदानात एक नंबरचा करणारा मोरदरीकरांचा हरण्या. बुलढाणा एक्सप्रेस अशी ज्याची ओळख आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बबिया. सप्तहिंद केसरी भारत. शर्यत क्षेत्रातला सर्वात देखणा बैल, जेवढा देखणाच तेवढा पळायला सुद्धा देखणा पैलवान. तेजा वीस बावन्न आणि लक्षा. नवम हिंद केसरी म्हशीकरांचा बकासूर. पंढरी शेठ फडके दादा सरकार यांचा पक्षा.
स्वर्गीय रणजितसिंग निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. अस्सल चोवीस कॅरेट व्हाईट गोल्ड हिंदकेसरी सोन्या. तांबवेकरांचा हिंदकेसरी सर्जा शेठ. दैवत शेठ गोवेकर लोणंदकरांचा फाजीलराव. सातारकरांची आन बान शान राजधानी एक्सप्रेस बलमा. चटणी भाकरीवरचा पैलवान म्हणून ओळखला जाणारा पुसेगाव हिंदकेसरीसाठी सज्ज हिंदकेसरी राजा. नुने ग्रुप स्वस्तिक करांचा स्वस्तिक. विदर्भ एक्सप्रेस लखन. हिंदकेसरी सासवडकरांचा सोन्या. वजीर शेठ पुसेगाव हिंदकेसरीसाठी सज्ज. पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ हिंदकेसरी कॉकटेल. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी ज्याची ख्याती आहे असा वाईकरांची रायफल. वाईकरांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. निसर्ग गार्डन कात्रज करांचा हिंदकेसरी सुंदर the boss. महान भारत केसरी वायर.